कसे आहात? म्हणजे आहात ना, म्हणजे असायला हवं. मी प्रिया आपल्यासारख्या तुमचं स्वागत करते. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आत्ता आलेत सकाळचे 4:15 आणि मी पूर्ण रेडी झालेली आहे. बाहेर पण पूजा वगैरे करून झालेली, तुळशीची दिवे वगैरे लावून झालेली आहे. आता ताट घेऊन निघते थोड्या वेळात. तर म्हटलं आधी ब्लॉग स्टार्ट करते. तर चला, दिवसभर आज जे होईल ते तुमच्यासोबत मी शेअर करायचा प्रयत्न करेलच. तर हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. तर इकडे पूर्ण ताट रेडी झालेला आहे. इकडे बेल वगैरे घेतलेले आहेत, फुलं तोडायची बाकी आहेत. तिकडे गेली की मी तोडेल फुलं. आता वेळ झाली मंदिरात जायची, 4:30ला 2 मिनटं बाकी आहेत. चला, तर इकडे दिवे चालू आहेत, थोडंसं अंधार आहे. चला, तर इकडे आहेत ना हे फुलं आहेत, तोडून घेते पटापट. तर एवढे फुलं तोडून झालेले आहेत माझे. इकडे कासवची पूजा करून झालेली आहे. कासवची पूजा केली, मग तुळशीची पूजा केली, मग पिपळाच्या झाडाची पूजा करतोय तिकडे. आणि तुम्ही बघू शकतात अंधार खूप होतं, कारण आता 4:45 झाले आहेत का, 4:30ला घरातून निघालो होतो. तर इकडं जे कालचे फुलं वगैरे होते ना ते आधी काढून घेतली, मग छान असा अभिषेक वगैरे केला, मग आम्ही पूजा केली. आणि तुम्ही बघू शकता आता आमची पूजा करून झालेली आहे. तर आधी सगळं क्लीन वगैरे करून घेतलं, मग पूजा केली, कारण थोडा जास्तच वेळ लागतो. आम्ही 4:30ला जरी येतो ना तरी आम्हाला घरी जायला 6 वाजूनच जातात, कारण पूर्ण अभिषेक करायचा, पूजा करायची, म्हणून तो वेळ होतोच थोडासा. आणि किती छान वाटतं तुम्ही बघू शकता मंदिर सकाळी सकाळी छान वाटतं एकदम मस्त असं. तर आली आता घरी आणि तिकडनं इकडे फुलं वगैरे पण घेऊन आलेली आहे कालचं. आज पण छान असे मोगऱ्याचे फुलं भेटले.
आता आई जातील चहा वगैरे घेऊन, मी पण घेते आता चहा. रेवा झोपलेली, ईशू झोपलेली. तर आता पटकन आवरते. तर रेवा मॅडम आता उठलेली आहे. हाय, गुड मॉर्निंग कर. हाय हाय कर, कसं कसं हाय कर. Hi, good morning. हां आणि हाय, हां हां, hi, good morning, good morning. आता आले 7 तेव्हा उठली आज, मस्त आरामात उठली आज. हं? हं? बस बस, हाय केलं गेलं, परत परत नाही करायचं, एकचदा करायचं. खमण बनवण्यासाठी प्रीमिक्स काढून घेतली, त्याच्यात फक्त हळद टाकली थोडीशी आणि इकडे पाणी, थोडी प्लेट पण लावून दिली. तेल वगैरे गरम होते प्लेट, आवाज, पाणी गरम होते वगैरे याच्यातलं. आता एक छान तरी हळद टाकली, थोडंसं असं मिक्स करून घेते. मिक्स करून झालं पूर्ण. त्याच्यात आता पाणी पूर्ण फुलून आलं ते. तर इकडे टाकून झालेलं आहे, आता वाफ झाली, काढून टाकून घेते. रेडी झालेलं आहे, तडका वगैरे देऊन एकदम छान असं. उठलेली आहे. Good morning. आणि तिने आता खमण टेस्ट केलं. ईशू कसं आहे ग? मस्त आहे ना? चला आता प्लेट करते. हे तिने खाल्लं इकडचं. काही नाश्त्याला मी खमण बनवलं, तुम्हाला दाखवलंच. आणि ती एक प्लेट होती ना, ते सगळ्यांचा नाश्ता झाला तर ती एक प्लेट संपली होती, अजून एक नवीन प्लेट लावली. अजून नाश्ता बाकी आहे आमचा. आणि इशूचा नाश्ता झालेला आहे आणि माझं पण किचनचं पूर्ण आवरायचं बाकी, भांडी वगैरे, फक्त भाजी झालेली, अजून पोळ्या वगैरे टाकायच्या पण बाकी. तर आता सगळ्यांचा नाश्ता झाला, मग नाश्ता झाला की स्वयंपाकच करायचा राहतो म्हटलं. एका साईडला भाजी टाकून दिला, आता फक्त पोळ्या टाकायच्या बाकी. चला पटकन ते करते, तुम्हाला इशू दाखवते इशू काय करणार.
हो हो, काय करते? आवाज कमी कर गं. आवाज कमी कर. आधी कर आवाज, मग बोलू आपण. हां, पूर्ण. काय करते तू? हां, डॉलचा मेकअप. बापरे, वा, तिचे आयब्रो केले तिने नवीन, तिचे नवीन केस विंचरले तिने. हे बघा, नवीन पोणी टाकली. हो ना? काय काय केलं सांग ना मग.
मेकअप आणि फोन टाकले.
मेकअप कशाने करते? ब्रश पेनने करते ती मेकअप. हो ना? चला, आणि सोबतच तिचं तारक मेहता बघायचं चालू आहे इकडं. चल, आता संध्याकाळचे 5 आणि इकडे ताई
कृष्ण ते येऊन लागले हो.
ते त्यांची सकाळून स्कूल आहे ना.
मग किती वाजता येतात?
ते 12 वाजता येऊन जातं ना. तुला माहीत नव्हतं? सकाळून स्कूल झाली ना त्यांची चालू आता. राहू दे राहू दे, तुझ्याकडनं बंद नाही होणार ते.
कृष्ण ते
हाय तर कर.
हाय.
तिकडं फ्रेश झाली इशुताई आत्ता आणि माझा पण स्वयंपाक करायची वेळ झालेली. आज आहे तर भरलेली भेंडी करायची. इकडं स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे, त्याची आता चटणी रेडी करायची. भरलेली भेंडी इशूला अजिबात खूप आवडते. हो ना? आवडते ना?
हो.
किती आवडते?
जास्त.
काय झालं नेमकं? तर झालं असं की इशूला सुट्ट्या लागल्या 20 तारखेला. इशू 20 तारखेलाच प्रतापपूर गेली. तिकडे 2 दिवस थांबली आणि त्रिशाला माहिती पडलं की इशू गावाला गेली, म्हणून लगेच त्रिशा पण निघून गेली गावाला. आणि जेव्हा इशू रिटर्न आली तेव्हा त्रिशा गेली गावाला. म्हणून मॅडमांना अजिबात करमत नाही. मिस करते का त्रिशाला?
नो.
खोटं बोलते.
मी बाहेर चालले आता.
आत्ता ना सकाळपासून किती मिस करते तिला.